तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आमच्या शेती अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही आज घेऊन आलेले आहे काही शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वपूर्ण अपडेट. तर व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. तर सर्वप्रथम मी आज काही बाजार समितीचे बाजारभाव घेऊन आलेले आहे. जसं की मी अशा 10 ते 12 बाजार समितीचे बाजारभाव सांगणार आहे. तर पाहायला गेलं तर आज आपण लातूर, नागपूर, अकोला, कारंजा, हिंगोली, चाकूर, चिखली, जालना, माजलगाव, तुळजापूर, यवतमाळ, सिंधी अशा काही 10 ते 12 बाजार समितीचे बाजारभाव सांगणार आहे. तर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना मी पुन्हा विनंती करतो की या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या जवळपास बाजार समितीचे बाजारभाव या शेती अपडेट यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे तुम्ही नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर सर्वात पहिले आज आपण लातूर या बाजार समितीमध्ये तुरीला कमीत कमी आणि जास्तीत जास्त काय दर मिळतोय आणि सर्वसाधारण दर काय मिळतोय याबद्दल सविस्तर माहिती मी देणार आहे. तर पाहायला गेलं तर सर्वात पहिले आपण लातूर या बाजार समितीचे पाहूया. लातूर बाजार समितीमध्ये 9500 रुपये प्रति क्विंटल एवढा तुरीला दर मिळतोय आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 10,400 रुपये प्रति क्विंटल एवढा लातूर या बाजार समितीमध्ये तुरीला दर मिळतोय. तर लातूर बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर लातूर बाजार समितीमध्ये 10,200 रुपये प्रति क्विंटल सर्वसाधारण इतका लातूर या बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर समोर आपण नागपूर या बाजार समितीचे पाहणार आहोत. नागपूर बाजार समितीमध्ये 8,500 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 10,300 रुपये प्रति क्विंटल नागपूर या बाजार समितीमध्ये तुरीला दर मिळतोय. तर समोर नागपूर बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 9,400 रुपये प्रति क्विंटल लातूर बाजार समितीमध्ये नागपूर बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर समोर आपण अकोला या बाजार समितीचे पाहणार आहोत. अकोला बाजार समितीमध्ये 8,600 रुपये प्रति क्विंटल एवढा तुरीला दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेले तर 10,300 रुपये प्रति क्विंटल एवढा अकोला बाजार समितीमध्ये दर आहे. तर अकोला बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 9,400 रुपये प्रति क्विंटल एवढा अकोला बाजार समितीमध्ये दर आहे. तर समोर कारंजा या बाजार समितीचे पाहणार आहोत. कारंजा बाजार समितीमध्ये 8,900 रुपये प्रति क्विंटल एवढा तुरीला दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 10,200 रुपये प्रति क्विंटल कारंजा या बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर कारंजा बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 9,500 रुपये प्रति क्विंटल एवढा कारंजा या बाजार समितीमध्ये दर आहे. तर शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की लातूर, नागपूर, अकोला, कारंजा अशा काही मी 4-5 बाजार समितीचे बाजारभाव सांगितलेले आहेत. पण असे कोणी जे शेतकरी असतील त्यांचा माल विक्री असेल आणि त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ आला असेल तर नक्कीच त्यांच्या मालाला योग्य तो दर मिळू शकतो. कारण की या बाजारभावामध्ये मोठे फेरबदल होत असतात आणि या बदलामुळे मी नक्कीच व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर समोर आपण हिंगोली या बाजार समितीचे पाहणार आहोत.
हिंगोली बाजार समितीमध्ये 9100 रुपये प्रति क्विंटल एवढा दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 10,200 रुपये प्रति क्विंटल एवढा हिंगोली बाजार समितीमध्ये दर आहे. तर हिंगोली बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 9600 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर समोर आपण चाकूर बाजार समितीचे पाहणार आहोत. चाकूर बाजार समितीमध्ये 9400 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 10,100 रुपये प्रति क्विंटल इतका चाकूर या बाजार समितीमध्ये दर आहे. तर चाकूर बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 9900 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर समोर आपण चिखली बाजार समितीचे पाहणार आहोत. चिखली बाजार समितीमध्ये 8900 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 9900 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर चिखली बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 9100 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर समोर आपण जालना या बाजार समितीचे पाहणार आहोत. जालना बाजार समितीमध्ये 5000 रुपये प्रति क्विंटल इतका तुरीला दर मिळतोय आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 9800 रुपये प्रति क्विंटल जालना या बाजार समितीमध्ये तुरीला दर मिळतोय. तर जालना बाजार समितीमध्ये सर्वसाधारण तुरीचे दर जर पाहायला गेलं तर 9400 रुपये प्रति क्विंटल इतका सर्वसाधारण जालना या बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर समोर आपण माजलगाव या बाजार समितीचे पाहणार आहोत. माजलगाव बाजार समितीमध्ये 8000 रुपये प्रति क्विंटल एवढा तुरीला दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 9800 रुपये प्रति क्विंटल माजलगाव या बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर समोर माजलगाव बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 9800 रुपये प्रति क्विंटल एवढा सर्वसाधारण इतका माजलगाव या बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर समोर आपण तुळजापूर बाजार समितीचे पाहणार आहोत. तुळजापूर बाजार समितीमध्ये 9800 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 9800 रुपये प्रति क्विंटल तुळजापूर या बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर तुळजापूर बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 9900 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर समोर यवतमाळ बाजार समितीचे पाहूया. यवतमाळ बाजार समितीमध्ये 8900 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 9700 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर यवतमाळ बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 9300 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर समोर सिंधी या बाजार समितीचे पाहणार आहोत. सिंधी बाजार समितीमध्ये 8700 रुपये प्रति क्विंटल एवढा तुरीला दर मिळतोय आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 9800 रुपये प्रति क्विंटल इतका तुरीला दर मिळतोय. तर सिंधी बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 9400 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळतोय. तर मी अशा काही 10 ते 12 बाजार समितीचे बाजारभाव सांगितलेले आहेत. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवीन नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. जसं की मी लातूर, नागपूर, अकोला, कारंजा, हिंगोली, चाकूर, चिखली, जालना, माजलगाव, तुळजापूर, यवतमाळ, सिंधी असे कोणी शेतकरी असतील ते व्हिडिओ बघत असतील आणि त्यांचा माल विक्री असेल तर त्यांच्या मालाला योग्य तो दर मिळू शकतो या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि या बाजारभावामध्ये जर मोठे फेरबदल झालेच तर मी नक्कीच व्हिडिओ घेऊन येईल, त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.